नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, सहा डिसेंबरच्या आत हिंदू मिल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे स्मारक करा, अन्यथा भीमसैनिक ताबा घेणार. ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांचा इशारा. परभणी परभणी येथे हिंदू मिल स्मारक झालं पाहिजे या मागणीसाठी बावीस तारखेपासून अर्जुन पंडित, विश्वजित वाघमारे यांनी सुरू केलेल्या उपोषणाला त्यांनी भेट दिली. यावेळी कोणतेही सरकार सत्तेत आले तरी स्मारक होत नाही. बाजूच्या राज्यात आंध्र प्रदेश, तेलंगणा येथे स्मारक झाले, पण जेथे बाबासाहेबांचे कार्यकर्तृत्व आहे त्या महाराष्ट्रात बाबासाहेबांना नाकारले जाते. अकरा वर्ष जागा मिळवण्याचा लढा दिला, पंचवीस वर्ष एका स्मारकाला कसे काय लागतात? राज्य सरकार, विरोधकांना सर्वांना आमचा सवाल आहे, आणखी किती काळ आपल्या जाहीरनाम्यात हिंदू मिल स्मारक लिहून आमच्या मताचे राजकारण करणार? आता आम्ही शांत बसणार नाहीत. येणाऱ्या सहा डिसेंबरला स्मारक पूर्ण कर करा, अन्यथा बाबासाहेबांचे अनुयायी हिंदू मिलचा ताबा घेतील, स्मारक एक एक रुपया गोळा करून पूर्ण करतील असा इशारा देत आहोत. यावेळी महाराष्ट्र अध्यक्ष विनोद होळी, जिल्हाध्यक्ष निवृत्ती वाघमारे, विकास रोडे उपस्थित होते.
दिवस या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या मुद्द्याला भिजत गोंगडं ठेवणार आहेत, हा प्रश्न आम्ही राज्य सरकारला विचारतोय. किती निवडणुका तुम्ही आमच्या बाबासाहेबांचं नाव घेऊन लढणार आहेत आणि मताचा त्या ठिकाणी सत्तेसाठी मलिदा खाणार आहेत? मी बघतोय अकरा वर्ष झालं त्या ठिकाणी जमीन मिळवण्याचा लढा आम्ही लढला आणि आता स्मारकाची सुद्धा आम्ही वाट बघतोय. म्हणजे पंचवीस वर्ष महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक करण्यासाठी लागतात, हे दुर्दैव आहे. एकीकडे आंध्र प्रदेश घ्या, तेलंगणा घ्या, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे देशातील जगातील सर्वात मोठे पुतळे उभा केले, स्मारक निर्माण केले. हिंदू मिलच्या स्मारकाच्या आधी सरदार वल्लभभाई पटेलचं स्मारक होतं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होत नाही. महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांचं कार्यकर्तृत्व आहे. महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह असेल, काळाराम मंदिरचा सत्याग्रह असेल, दीक्षा भूमीची क्रांती असेल, या असे सगळे कार्यकर्तृत्वाचे बाबासाहेबांनी महाराष्ट्रामध्ये आंदोलनं केली, विचार मांडले आणि त्याच महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांना नाकारलं जातं. ही सरकार येऊ की ती सरकार येऊ, हिंदू मिलचं स्मारक होत नाही. आज आमचे सगळे प्रश्न प्रलंबित आहेत. हिंदू मिलचं स्मारक असेल, गायरान असेल, घरकुल असेल, सत्तर वर्ष झालं आमचे प्रश्न सुटतच नाहीत.
आणि आमचे प्रश्न असताना प्रस्थापितांना वाचवण्याचे आंदोलनं सुरू आहेत. इथं दोनच आंदोलनं सुरू आहेत का महाराष्ट्रामध्ये? म्हणजे प्रस्थापितांचे मुद्दे नसताना मुद्दे चालवले जातात, परंतु आमचे जे मुद्दे ते असणारे रेंगाळत ठेवले जातात. या प्रकरणामध्ये आज मी या आंदोलकांची भेट घेतलेली आणि सरकारला इशारा दिलेला आहे की या ठिकाणी नौटंकी चालणार नाही. जर का सहा डिसेंबरच्या आधी हिंदू मिल स्मारक पूर्ण झालं नाही तर येणाऱ्या सहा डिसेंबरला त्या हिंदू मिलचा ताबा भीम सैनिक घेतल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुमच्याकडून होत नाही तर आम्ही एक एक रुपया घालून त्या ठिकाणी स्मारक पूर्ण करू असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. दीक्षाभूमीचा सुद्धा तुम्ही तिथं खडा खंदून तसाच ठेवून दिला, तो बुजवणार कधी? अधिवेशनात सांगितलं आम्ही बुजवतोय, अद्याप बुजवला नाही. चौदा ऑक्टोबर जवळ आली, तो खडा सुद्धा लवकरात लवकर बुजवला पाहिजे आणि त्याच्या बाजूची साडेचार एकर जमीन आम्हाला विकासासाठी दिली पाहिजे. जर का दीक्षाभूमीचा खडा बुजवला नाही तर येणाऱ्या चौदा ऑक्टोबरला आम्ही लाखो करोडो भीम अनुयायांना आव्हान करू की आपल्या पिशवीमध्ये येताना माती घेऊन या. एक मूठ मूठ माती जरी टाकली तरी आम्ही तो खडा सहज बुजू शकतो, हा सुद्धा इशारा देतोय. आणि आमच्या अस्मितेच्या केंद्रांचा खेळ या ठिकाणी थांबवला पाहिजे. राज्य सरकारला आव्हान करतो, इशारा देतो, मागणी करतोय की इंदू मिलचं स्मारक तात्काळ पूर्ण करा, अन्यथा सहा डिसेंबरला भीम अनुयायी या जागेचा ताबा घेतल्याशिवाय राहणार नाहीत, हा सुद्धा इशारा देतोय.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा परभणी न्यूज.